तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर आजचा हा नवीन भाग म्हणजे आपण चाललो आहे विरारला. एका मित्राचं, आमच्या ग्रुपमध्ये जो एक मित्र आहे त्याचं गणपतीचं शूटिंग आहे त्यासाठी. तर मग घरी होतो आणि माझं थोडं काम पण आहे तिकडे, म्हणून मग मी बोललो ठीक आहे मी येतो. तर चला आपण चाललो तिकडेच आता. आपण आता ठाण्याला आहे, लगेच जाऊया. तर आपण आता ठाणा स्टेशनला आलो आहे.
भाऊ 6 बाय 9 ना, 6 बाय 9, 6 बाय 9.
तर मंडळी फायनली आम्ही आता पोहोचलोय विरारला, जिथे आपण शूटला सकाळी निघालेलो तिकडे येऊन पोहोचलोय मस्त. अजून काही जण येतात. आम्ही आता इथे डॅमच्या इथे पोहोचलोय. इकडे डॅम आहे वरती त्या साईडला. तर बाकीचे पण येतात अजून. ज्या व्हिडिओमध्ये ज्या पोरी म्हणजे डान्स वगैरे करणार आहेत, आमच्या ग्रुपच्या ज्या मुली त्या डान्स वगैरे करणार आहेत त्या पण येत आहेत. तर ते सगळे तयार करून येणार आहेत. आम्ही इथेच थांबलो आहे. पुढे येऊन काही थोडीफार तयारी करायची आहे. बघा इकडे डायरेक्ट कुठे मध्ये व्हिडिओ करायला भेटले नाही, कारण सकाळी ट्रेनमध्ये पण थोडं गर्दी होती, त्याच्यामुळे मग डायरेक्ट इथे आलो. इथे बघा समोर जीवदानीचं मंदिर आहे, समोरच आहे. तर थोड्या वेळानं आता शूटला सुरुवात होईल पुढे वरती. परमिशन वगैरे इथे घ्यावी लागते, कारण हे बघा इथे डॅमच्या समोरच जलतरण तलाव आहे, म्हणजे इकडे डॅम आहे आणि त्याचं इथे ऑफिस आहे. तर तिथे परमिशन वगैरे घेऊनच वरती सोडतात. तर बघूया.
ए हाय,
नको लावू तिथे, आता खोटायचं आता. हा उडवतो.
त्या साईडला त्याच्या मागे लाईन करा.
व्हिडिओ नको काढूस तू.
व्हिडिओ आला.
ब्लॉग चालू कर ना. हॅलो गाईज,
गाईज, आम्ही अशा प्रकारे लोकेशनवर पोहोचलेलो आहोत आणि सकाळी 1चा टाइम होता आणि आता वाजले आहेत 5 आणि आम्ही 5 वाजता शूटला चालू करतोय.
खूप स्ट्रगल करून
पाऊस मेहरबानी कर जरा आमच्यावरती. आणि चला आता आम्ही नारळ फोडतो, या तुम्ही पण.
जरा कमी हो. आणि आमचा बाप्पा आलेला आहे.
आता थोड्याच वेळाने श्री गणेश करायचं आहे.
हो,
सगळे एकदम सज्ज झालेत
एकदम सज्ज झाले.
खूप जास्त, कारण का आमच्याकडे फक्त आता अर्धा तासच आहे.
खूप. सकाळी थोडासा म्हणजे चेहऱ्यावरला आनंद उतरला होता, कारण आमच्याकडे तसा काही पर्यायच नव्हता.
या या
लोकेशन चेंज झाले.
पण आता थोडं म्हणजे
4 वाजता भात गेल्यावर सगळ्यांचे टवटवीत झाले.
बाप्पाला बघून.
आपले बाप्पा इकडे विराजमान झालेत.
चला या.
ए त्या वाना उचला, कोणत्या वाना?
चला लवकर ये.
ए जानू, त्या चपला कोणाच्या आहेत त्या उचला.
तर आता आपण प्रथम कोणताही कार्य करताना आपण श्री गणेश करतोच, तर आपण इथे आता करूया.
या या तुम्ही पण या, आम्ही पण येतो.
चला.
बोला गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया
समोरून कर.
जय.
जय.
देऊ
जय माझ्या महाराजा. नाही मला आवाज येत नाही.
तुला.
अजय अजय बोलतो, अजय बोलतोय.
अरे
होय महाराजा, घ्या नारळ घ्या. घ्या
अच्छा अच्छा,
या
इकडे घे म्हणजे आमचं.
आता राहू दे, काय नाही, असं काय नाही.
काय
तुझं काय, तुला काय करायचं?
बा देवा महाराजा,
मला काय नाही करत.
आपण बोलूया.
तू बोल काय ते.
हां,
बा देवा महाराजा बोले पुढचं.
काका अजय आहे ना, बोल. अरे गावाला ना तुम्ही
बोला सर, तुम्हीच बोला.
मनात बोलतात झालं.
मोरया.
मोरया. ढिंचक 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 ढिंग.
हो.
एका झटक्यात. हा
आळवी तो मी हे श्री गणा.
आता परत परत आपटायचं ना, ओपन का नाही आपटायचा.
नो आपटा आपटा काय नाही हो आपटा
आपटा सर
हा तरी पण नाही.
नाही, ते पाणी पडलं सगळं.
नाही नाही होणार आहे.
देव पावला.
बस बस उडा दो.
बघ, देवानेच प्रसाद स्वतः मानून घेतलेली बघ,
मग बघा
मानून घेतला.
दिसतंय ना. लक्ष पाहिजे छोट्या गोष्टींवर.
अरे बापरे, हे बघ अजून बापाला भूक लागली.
हो अजून घेतल्या. जी आतुरतेने वाट बघतो शूटिंगची, ती आता शूटिंग चालू होते. तर मुली चालल्यात तिकडे, आमची शूटिंग चालूच होते.
मी काय बोलतोय, खाली करतो पुढे. सर मी काय बोलतोय, हा चालेल, काही प्रॉब्लेम नाही, चालेल.
चालेल, ब्लॅक चालते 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 चालते, नो प्रॉब्लेम भो.
Ready, rolling, action.
Okay, ए वन सेकंड, वन सेकंड, आता पूर्ण शॉट.
Cut.
तर फायनली मग आता व्हिडिओ शूटिंगला चालू झाले. जे आम्ही सकाळपासून आम्ही ज्या ज्या कामासाठी आम्ही निघालो होतो ते आता इकडे शूटिंग चालू आहे. सगळ्या आमच्या ग्रुपच्या सर्व पोरी वगैरे सगळे रेडी झाले आहेत, सगळे शूट चालू झालं आहे. आपला भाऊ आहे,
हाय
तो पण खूप आनंदी झाला आहे, कारण त्याच्याच एरियामध्ये आम्ही आलो, त्याच्या एरियामध्ये आम्ही आलो आहे.
आनंद झालाय कारण सकाळपासून येऊन. हो
कॅमेरा वगैरे रेडी आहे सर्व. ते बघा तिकडे शूटिंग चालू आहे तिकडे समोर.
Ready, rolling, action.
Okay.
Okay, done done. एकदा झालं की डन, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि आपण सकाळी लवकर निघालो होतो, परंतु काही कारणास्तव इथं डॅमवरती यायला प्रॉब्लेम झाला आम्हाला, म्हणून आम्ही थोडा वेट केला. आम्ही जाणार होतो दुसऱ्या लोकेशनला, पण बोलतात ना आज मस्त गणपती बाप्पासारखाच कोणता धावून आला आपल्या आमच्या भेटीला आज.
हो.
आणि जो सिक्युरिटी गार्ड तिथे होता, ज्याने म्हणजे वरती आला आम्हाला थांबवलं की वरती जाऊ नका, आज वरती बंदी आहे, तर त्यानेच आम्हाला थोडं सगळ्यांचा शृंगार वगैरे बघून, सगळ्यांचा मेकअप, सगळ्यांनी जो काही खर्च केला तो बघून त्याने आम्हाला वरती येण्याची परमिशन दिली. आम्ही त्या परवानगीने आम्ही सगळे वरती आलो आणि व्हिडिओ शूटिंगला अखेर चालू झाला. आता संध्याकाळचे काहीतरी वाजले तर 6 वाजले, 5 वाजले असतील, 5 वाजून 13 मिनटं झालेत आणि पूर्ण आपल्या गाण्याची पूर्ण आपल्याला व्हिडिओ शूटिंग करायची.
5 वाजून 13 मिनिटं झालीत बरोबर.
छान वाटतं आता, कारण अखेर व्हिडिओ शूटिंग चालू झालं आहे. बघा मस्त वातावरण आहे. आपण आता विरारला आहे. विरारला जो वरती डॅम आहे त्या डॅमच्या इथे जीवदानीच्या अगदी ऑपोजिट साईडला आपला गायक आहे, आपल्या गाण्याचा गायक आहे अनिकेत.
बस जा, परत जा.
अरे हसं मोठे नाही का, हसल्यावर काय प्रॉब्लेम नाही, हसल्यावर आवाज कट करणार आहे तो.
पोरीकडे असेल ना बॅगा आणल्यात पावडर बिवडर आहे का नाही?
थोडे पावडर दे तिला. या आरती तुझ्याकडे.
आता दोघी दोघी कशा होणार? मला बघू दे माझ्या बॅग.
पावडर मागतोय तो, थोडीशी पावडर देऊया तुला, तुला पण टकमक करूया एकदम मस्त.
दे थोडीशी दे.
हा भेटणार नाही, पावडर दे थोडीशी, फाउंडेशन वगैरे असेल दे.
कॅमेऱ्यात वाटेल थोडं गोरा, असं काय नाही. टोपी घालून बरोबर वाटतंय ना?
हो, टोपीच घाल.
मग बस काय यार, थोडं माहिती नाही तरी पण थोडंफार काय माहिती आहे ते सांगतो यार.
मी बुमरँग करतोय.
ते मगाशी आपण हात जोडले होते ना, हात जोडा, हात जोडा सगळे.
सेम ना सेम.
हात जोडून टर्न व्हा.
पण ती आरतीवाली पुढे होती मगाशी ना?
तू बॅकला राहा, बॅकला.
हा, आणि
व्हॉट्सअपला आहे, बघितलं नाही, पासवर्ड पण होता.
हा, थोडा पितोय तर.
जरा एकदा एकदा ट्राय करूया. 5 6 7 गो.
ठीक आहे.
1 2 3 4 5
कोण आहे ब्रो?
तेजस,
7 8.
तेजस कोपरे, कोपकर, सॉरी कोपकर. <laughs> उचलू की?
बोल कोण आहे?
हा बस बरोबर आहे.
क्लिअर?
तर बघता तुम्ही किती स्ट्रगल करावं लागतं एका व्हिडिओसाठी फक्त. हे आमचे सर आहेत.
हाय,
ठीक आहे, रेडी,
रेडी रेडी.
आवाज दे.
Rolling, action.
बरोबर वाटतंय का भाऊ?
त्याला दाखवा.
Rolling, action.
5 6 7 go.
एक बरोबर झाला, ओके झाला. ती गाणी झाली
एकदा काउंट वरती जा. 5 6 7 गो. 1 2 3 4 5. आतमध्ये थांब, आतमध्ये. ती मागची सिद्धी आतमध्ये राहा, सिद्धी आतमध्ये.
सिद्धी सिद्धी थोडं आत घ्या सर. थोडासा बस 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 सिद्धी बस.
बस बस बस. सगळ्या फ्रंटला दिसल्या पाहिजेत.
इकडून सर 3 नंबर बघा, इथून 3 नंबर थोडी बस.
बस, ही पोझिशन राहील तुमची. हा डन.
हा, सेम पोझिशन ठेवा.
काहीतरी मार्किंग करा खाली.
परत एकदा.
नाही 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 नाही, टेक घ्या आधी, थांबा.
Ready,
Ready, rolling,
चालतंय का नाही? गोला झाला ना.
ॲक्शन.
1 2 3 4 5. Siddhi
सर्वांच्या हात वरती होते.
मस्त आलं होतं, बरोबर आहे. ही पोझिशन बरोबर आहे, फक्त 5 येते हात वरती. चल परत. आणि आता फुलं उडवा, बस झालं.
तर मित्रांनो थोडासा खूप स्ट्रगल करावं लागतं आम्हाला, कारण वेळ पण निघून गेला आपला.
येस येस, फुलं उडवायचे. फायनल 5 ना.
दिवसभर आपल्याला शूट करायचं होतं आज, परंतु काही झालं नाही, कारण आपल्याला थोडं प्रॉब्लेम्स आले मध्ये थोडेसे, त्याच्यामुळं थोडंसं लेट झालं.
रेडी,
आणि आता
ॲक्शन.
1 3 4 5.
आम्हाला कमी वेळामध्ये ना जास्त आमचं काम करायचं आहे, खरं बोलतोय. कारण बघा फोन पण वाजला आपला. हा यश बोल बोल बोल, काय बोलतो? निघतोय आता, निघणार थोडा 6 वाजता.
रेडी,
ए रेडी.
हा अर्धा तास आहे.
गणपती बघ, गणपती बघ, जर खालून असं वरती वाटतं काय?
रोलिंग,
ए ए एक गणपती, हा मूर्ती सरळ कर, खाली कर.
अरे मग तेवढ्यात येणार आहे यश मी तुला बोललो ना 7, 7:30 पर्यंत पोहोचतो मी पक्का यार. कारण सकाळी आम्हाला इथं थोडा प्रॉब्लेम झाला, मी तुला आल्यावर सांगतो ना.
Okay done.
रोलिंग,
1 2 3 4 5.
येणार येणार येणार, तेव्हा येणार, तेव्हा येणार मी. टी शर्ट ओपनिंगला असणार मी.
उडवली ना आता, उडवले.
हां चल येतो पक्का रे.
सिद्धी थोडीशी.
रोलिंग.
7 गो.
4, 1 2 3 1 2 3 1.
तर मित्रांनो हे बघा, आपण जास्त आपण आता शूटिंगला आलो ना, तिथे बोललो तुम्हाला मगाशी बोललो की बाजूला डॅम, मगाशी आम्हाला वरती आला जमलं नाही, कारण परत गेलो होतो आणि आता परत वरती आलो. हा बघा इथे डॅम आहे, तो फुलपाडा डॅम आहे. फुलपाडा डॅम आहे ना?
हो, फुलपाडा डॅम.
हां, या डॅमचं नावच आहे फुलपाडा डॅम, जो की विरारला आहे. आणि साईडला समोर त्याच्या मला वाटतं ऑपोजिट साईडला समोरच याचं जीवदानी देवीचं मंदिर आहे, जीवदानी मंदिर आहे
या साईडला जीवदानी मंदिर आहे आणि या साईडला बघायला गेलं तर बारोंडा देवीचं मंदिर.
जे की ह्या साईडला आहे.
या दोघी बहिणी मानल्या जातात, दोघांचं आहे
म्हणजे डॅमच्या लेफ्ट साईडला ते जीवदानी मंदिर आहे आणि राईटला भारुडी देवी ना, हां ते मंदिर आहे.
बारोंडा देवी. हा
आणि अतिशय असा प्रचंड असा डॅम आहे. साईडला आहे बघा, या साईडला देखील इकडे पण आहे, पण इकडे थोडे कसे मग पर्यटक वगैरे येतात खाली, म्हणजे आंघोळ वगैरे करू शकता इकडे जाऊन. आणि या साईडला हे सगळं मोठंच आहे. मी इथे पहिल्यांदाच आलो आहे. जास्त करून सोडत नाही, पाऊस जास्त असेल तर वरती कुणाला सोडणार नाहीत जास्ती करून. म्हणजे असं समजू ना की आम्ही आलोय तुम्ही पण येऊ शकता.
हा, आता बंद केलंय.
पाऊस जास्त असेल तर कोणी सांगू शकत नाही, कारण किती म्हणजे वरती सोडू शकतात की नाही, कारण हा मला वाटतं पावसात भरत असेल ना अजूनही.
हो, अजून पूर्ण पूर्ण भरतायत पर्यंत.
हे बघा इकडे सध्या हे झालंय.
पाऊस कमी असल्यामुळे जरा खाली वाटतंय. पूर्ण भर.
आणि तिकडे आमची त्या साईडला आमची शूटिंग चालू आहे. आजची शूटिंग होईल अजून थोडा थोडा टाईम लागेल फक्त. आता नॉर्मली पार्ट आपले झालेत. तर चला आपण जाऊया तिकडे, जरा तिकडे हेल्प करूया का लागली तर आपण त्यांना पण. तर मंडळी फायनली व्हिडिओ शूटिंग वगैरे झालंय. आम्हाला आता येताना व्हिडिओ करायला भेटली नाही कारण सगळे थकले होते, त्याच्यामुळे मग लगेच डायरेक्ट डायरेक्ट आम्ही घरी आलो. विरार टू ठाणा कळवा प्रवास करत होता आम्हाला, त्याच्यामुळे आता आम्ही व्हिडिओ वगैरे केला नाही आहे. तर गाणं मित्राचं लवकरात लवकर येईल चॅनलवरती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचतील. आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. भेटू पुन्हा काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय, टाटा. आणि आपलं देखील गाणं लवकर यूट्यूब चॅनलवरती येणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.